लका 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 झालं का जेवण?
चालू आहे.
बघा जेवण झालं, पण अं, मी मला टेस्टच लागली ह्याची बरं का. मी इचरा गेलो आपलं सहज हिला, अगं जेवती तू, मग ही टेस्ट कसली आहे?
पापडाची कसली आहे म्हणजे?
कुठल्या कंपनीला पापड आहेत? अ,
तुला मसाला सांगितली.
स्वरा मसाला. काय झालं, जेवण केले, लय जेवण केले, लय मला जेवणात चारलंय. म्हणले आता काय म्हणली का तुम्हाला जेवण करून काय म्हणली?
झोपायचं काय करायचं?
त्यामुळं मला पोटाच्या बाहेर जेवण केले, आमटी केली ती मस्तपैकी. बघा ती भात आमटी खाती हो, आहे का? हा लयला भात आवडतो.
भात केलाय.
कुठला भात केलाय?
मूग भात.
मूग भात. बघा म्हणजे ज्या ज्या जे खाया पाहिजे ते खाती का नाही मुगाचा भात.
मुगाचं भात.
म्हणजे शाळेत मी आलेलो होय मुग होय.
हम्म.
बघा कुरड हो का ताटली गच भरली. एवढं खाऊ दे मला. कडे संपवली आम्ही दोघांनीच आमटीची.
हम्म.
ह्यात काय काय माहितीये का? कुरडया काय काय हम्म
शाबूचं खरावड, शाबूचं खराडो, शाबू बटाट्याचं पापड, ज्वारीचं पापड, उडदाचं पापड, वेफर्स,
हम्म हम्म हम्म
कुरडई.
बघा एवढं खायला केले ताटली भरून. जर खाबा येतो. हा कले झाले होय. पोट भरून जेवायचं कसं आहे, तिला मी अगोदर सांगितले आता दोन तीन महिने पोट भरून नुसतं जेवायचं, रक्त वाढलं पाहिजे, तब्येत वाढली पाहिजे, बाळ कसं सुरक्षित राहिलं पाहिजे, बाकी काय नाही मला पाहिजे.
पप्पाच्या मागणं जात.
आणि हे काय म्हणते आता, आता काय काय झाले दोन तीन महिने त्यांनी काम केलंय ना वाकून, हे आता त्रास होतोय तिला, म्हणजे दुखतंय पोटात दुखतंय, तिचं कामच बंद करून टाकलंय. पण आहे का नाही ग? मी काय काय करतो का आता?
सगळं
काय काय करतो तरी मला काय जमत नाही.
सगळं जमतं सांडगं सोडून.
बघा कोरडे साव मी करतो, खारवड साव मी करतो, ज्वारीचं पापड, पळी पापड, टेन्शन नाही काय, सगळ्यात एक्सपर्ट झालोय. फक्त सांडगच जमान त्या तोडायला मला. काय म्हणती
काय नाही जेवती.
मला काय झालंय माहितीये का, जीवलोय का नाही ती ढेकरा येते ती ती मला म्हणजे प्रमाणाच्या बाहेर जेवा घातल्या जिनी.
लय झालंय ना.
कारण सकाळी काय म्हणली, आज तुम्हाला काय नाही, तुम्ही दुपारचं काय जेवत नाही. मग तीन वाजता तीन वाजता तिचा टायमिंग होतो जेवायचा.
मी जेवते नंतर.
आणि मला म्हणली मग अं, तुम्ही जे दुपार जेवत नाही, झोप बी काढत नाही, तुम्हाला काय करती म्हणली, तुमचं फुल तुम्हाला जेवाय घालती, म्हणजे सावलीला ल्या- आंब्या सावलीला झोपचाल.
हम्म.
काय काय बोलती, किती खोटं बोलती.
आता काय करणार आंब्याच्या जोराला?
अगं वाज खरं बोलायला शिक्की.
काय खरं बोलायचं?
हा.
झोपणारच काय आता करणार होय काम?
खुशाल म्हणती मला आंब्या झाडाखाली झोपा, म्हणजे मी म्हणल्या म्हणती या तर बाजरी ज्वारीची भाकरीच खाय नको म्हणती होती.
हम्म. पाणी घ्या मला.
का ग ज्वारीची भाकर खात नाही तू?
खाते की.
ज्वारी असून ज्वारीची भाकर, त्यासाठी ज्वारी ठेवली म्या, एकली नाही ज्वारी, एक ठेकं ठेवलं या, कारण तिला हित नाही पुढं आता सहा महिन्यात ज्वारीची भाकर लागणार ना.
हम्म.
हा. तिचं तिचं म्हणणं एक येतं या, तिचं म्हणणं काय येतंय माहिती आहे का?
पाणी घ्या की मला.
एवढ्या दिवस पळत होती, लय पळत होती, पण आता नडीच टायमाला कोण व येत नाही म्हणती आहे का नाही ग?
हम्म. बस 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 बस.
पिकी ऐ दोन नको बाबा, भात तिने दोन टाकला थोडा. का ग होय?
लय झाली बी खाऊ.
पोट भरून खाता ये. काय नको गावात ह्या नको, फ्रूट आणू का?
काय नाही.
फ्रूट पिलं चांगलं असतं, म्हणजे अं, अंगात काय होतं माहिती, मग चक्करच होती. मग काय होतं तुला?
उडांची खरीच होती.
गुन्हा होईल तर बघती कशी बाई. तर काय झालंय माहितीये का, सकाळी काय खाल्लेलं तो?
उपीट.
बघा उपीट स्वराचं आणि दोघाचं कामच आहे उपीट, दुसरं काय नसतं फराळाचं म्हणजे उपीट.
स्वराला करा.
आता ही पटाटली पण केली बघा झाकून ठेवलं.
दुपार नाही होईल की काय?
तर काय होतं माहितीये का, जेवणच जाय ना कोणाला. होय ग, तू ज्वारीची भाकरी खात जा, बाजरीची भाकरी खाऊ नको.
नाही बाई, जेवण जात का?
तू ज्वारीची भाकरी का करत नाही?
करते की.
का करत नाही? मला तर प्रश्न उत्तर पाहिजे मला.
ते ताट घ्या मग. पडू दे माणसाला व्हायचं घडीभर मला. अहो, घ्या किती ताट.
पण मी कुठं नको म्हणले तुला, कलंड व्हायचं. एकदा कामाला लागली काम करती आणि मग जेवणाला की सुस्ती ती, मग मला मगाशी तसंच झालं, मला म्हणजे फुल जेवा. आता कुत्रं कुत्रं पडेल का? स्वराला शाळेत जाऊन आणलं, स्वराच्या आमच्याच बाराला शाळा सुटते का नाही ग?
हम्म.
आता स्वराज आमच्या डान्स आहे बरं का, आहे का नाही? कुठल्या ह्याच्यावर डान्स घेतलाय ग?
माहिती मला. गुलाबी साडी.
गुलाबी साडी. स्वरा बाहेर आहे की? हा कर डान्स गुलाबी साडी. हा तर आता तिचं गे गॅदरिंग आहे, काय म्हणते ती
बालानंद मेळावा,
बालानंद मेळावा. आपण सांस्कृतिक कार्यक्रम आहे, आपण चालता बोलता चॅनल आपला आहे का नाही, मराठी न्यूज चॅनल आहे का नाही, त्याला दाखवू.
सांस्कृतिक कार्यक्रम. हम्म
पण आमची मॅडम काय यायला गावणार नाही, येणार होती तू बघायला? हां जाईल का तुला?
द्या. हो, पाहिजे
तर काय नाही, आता ते कळंड इथं थोडं ते लावतो कळंडायला, मी बसतो झाडाखाली जाऊन निवांत. आता असं आहे बघा, दुसरं काय नाही. आणि आता कुरड्या करायचं बनठुलं, सामान करायचं काय काय बनठुलं या, कारण का हे व्हायचं महादेव जत्रा होऊन द्यावं. महादेव जत्रा कसा करत नाही ती. मागचे दोन दिवस चांगला पाऊस झाला, आता पाऊस उघडलाय. आज तर पाऊस उघडला का नाही? उडदाचं पापडे करायला घ्यायचं ते मला तेच ते एक जण ते राहिलेलं तसं राहतात ना, मग काय करायचं आता. काय कायांचं कुरिअर थांबलंय, कारण महा महा आता हे ना काय ग यात्रा आहे ना, धारा आहे ना, महादेवाची यात्रा आहे. मग ती होस तर काय काय जणांचं मिळणार नाही. आपलं सांगितलं तुम्हाला बरं आहे का नाही, तो पण थांबा, त्यात तुम्हाला ताजं बनवून दिलं जाईल. मग कसा व्हिडिओ वाटतो सांगा आणि व्हिडिओ लाईक कर जाऊ. हा काय होतंय माहिती आहे का, व्हिडिओ ये ना ते जाऊ काय, मी लय प्रयत्न करतोय. आता जेवण कराय बसलो, काय होतंय लोडली तू रांडली कामं चालली, ती मकाई काढायची, कणसं व्हायची, कणसं व्हायची, ती मका काढायला दिली ती एक जणाला, कणसं व्हायची, एक कणसं केली तुकडं, आता एक तुकडं राहिले, रानं परत नांगरून ठेवायची ती हळूहळू, कारण की रानाची खत टाकायचं रानाला यंदा, कारण खताशिवाय रानाला काय व नाही, लय अवघड आहे, खताशिवाय नाही काय, स्वतः जनावर असल्याशिवाय तर काहीच नाही. मग काय होतंय लय नासतूस होतंय, मका लय नासतूस झाली यंदा माझी, टाइम बाकून नेली बी नाही, लय ताप दिला मला येणाऱ्यांनी. आता पण मका आपलं एक जागेवर तुकडं गेलं बघा, मग लय कामाची माणसं आहेत ते, जागेवर गेले एका दिवसातच काढलं त्यांनी, काढलं. आज तर खाकाणच करून टाकणार आहेत हे का नाही ताई?
हो.
मग काय म्हणती या कलंड की कलंड इथं आणि सुशी का ग टप आहे का मोकळा? मग ती बाज केली असती मोकळी.
पुरीला न्या कुठं तरी, कुठं बी न्या, मला नका सांगू.
कुठं ऊस देऊन उदाराला
दाराला नाही झोपत खाली.
हवा लागते ना, लय जुनी का होत आहे दरवाजा तोंडाला झोपायचं काय असं काय माहिती बुवा.
ते बाहेर पडतं कुठं नाही
मी तर जाणार चढाखाली आता. तुम्हाला सांगतो आंबे सावली एक नंबर आहे बरं का आमच्या दारात.
झोपायचं कुठं तिकडं कुठं तरी साईडला होता.
बाबा स्वरा स्वराने जागा पकडली. आणि काय होतं स्वरात धकाय लागतो. स्वरा किती आज सांगितलंय
कुठं झोपणार आहे फक्त मला सांगतो. झोप मग इकडं सोडून.
स्वरा
सर पुढे कुठेतरी झोप. सर मागे तिकडे सर बाया.
जाऊन द्या, झोपली ती उन्हाची आता. आता मी बी जातो कालांडतो, कारण की लय आता जागायचं कसं आहे, परत कामच करायची ती. झोपून आराम करतो तू, आराम कर हा का नाही ग? होय छाया, पोरगी बघ पोरगी स्वरा मग तिला झोपून सर. चल माझ्या संग बा बाजूवर तो झोपा घेतो. चल
तिथं काय आंब्याच्या झाडाखाली.
चल चल की चल. तर मग कसं वाटतो व्हिडिओ सांगा आणि व्हिडिओला आपल्याला एक लाईक करा. असून ते येतो व्हिडिओ अर्धमधून टाकण्याचा प्रयत्न करतोय. काय ध्यान राही ना व्हिडिओ काढायचं म्हणजे काय होतंय माहिती आहे का? काय नाही काम मी तर मागं पहिल्यासारखा वाईज मूड बी राहील नाही हो. आज मूड फ्रेश करायचं, आपलं दुकान लवकर चालू होईल काम, तेच तुम्हाला दाखवेल मी. हाय डोक्यात नियोजन माझं वेगळंच, बघूया. चालतंय मग, बाय सगळ्यांना.